नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच पार पडलेल्या एक आदत एक बैल या पेडगावच्या मैदानावर बकासूरची सेमीमध्ये हार झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये बकासूर गट पास चांगल्या फरकाने झालेला होता. त्यानंतर सेमीमध्ये बकासूरची गाडी ही पब्लिकच्या साईडने लागल्यामुळे तेथे तोंडावर पब्लिक आल्यामुळे बकासूरला सेमीमधून बाहेर पडावे लागले आणि या मैदानावर आदतच्या बकासूरची सेमीमध्ये हार झालेली आहे. तर मित्रांनो, यानंतर बकासूरसाठी कोणते मैदान असणार आहे त्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. पुढे येणारे 17 तारखेचे मैदान, हे मैदान म्हणजेच सार्वजनिक गणेश उत्सव एक गाव एक गणपती नरवणे ही परंपरा 161 वर्षाची आहे आणि या गणेश उत्सवाच्या निमित्ताने श्री गणेश केसरी हे ओपनचे मैदान 17 तारखेला होत आहे आणि या मैदानावरच बकासूर पुन्हा एकदा आपणास दिसणार आहे. तर मित्रांनो, हे मैदान होत आहे मंगळवार 17/9/2024 रोजी मोजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा येथे हे मैदान असणार आहे. या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी 1 लाखाचे बक्षीस आहे आणि दुसऱ्या क्रमांकासाठी 80,000ची आहे, तिसऱ्यासाठी आहे 60,000ची आणि त्या खालोखाल बक्षिसे असणार आहेत. तर हे मैदान होत आहे मंगळवारी 17 तारखेला आणि याच मैदानावर बकासूर येणार आहे. तर पाहूया या मैदानावर बकासूरसाठी कोणता बैल पैऱ्यासाठी असू शकतो आणि इतर कोणते बैल येण्याची शक्यता आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.